नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अहिल्यादेवी किर्लोस्कर चक्क आता आबांची माफी मागते, तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आता अहिल्यादेवी किर्लोस्कर चक्क आबांची माफी मागण्यासाठी जाते, म्हणजेच तिला समजतं की आपल्या प्रीतमचं हे प्रिया मॅडमवरती खूप प्रेम आहे आणि आत्तापर्यंत आदित्य, प्रीतम, पारू हे सगळेजण फक्त एकाच गोष्टीचा शोध घेत असतात की आबांचं आणि अहिल्यादेवीचं काय नातं आहे, याच्या पाठीमागे नेमकं काय आहे हे सगळं शोधत असतात. तर त्यांना कळतं की अहिल्यादेवी किर्लोस्कर आणि आबा हे दोघेजण देखील सख्खे भाऊ बहीण आहेत, पण हे एकमेकांपासून दूर का गेले? तर याच्या पाठीमागे आदित्यला देखील कळालेलं असतं की आपल्या आईने वाईट काळामध्ये आबांची साथ सोडली, त्याच्यामुळेच आबा एवढे चिडलेले आहेत. परंतु पारूला अजून देखील विश्वास बसत नसतो की माझ्या देवी आई असं चुकूच शकत नाही. त्याच्यामुळे पारू म्हणते की काही जरी झालं तरी मला योग्य ते सत्य कळायलाच पाहिजे. त्यासाठी मात्र पारू सगळेजण मिळून आता शोध घेत असतात की अजून यांच्यामध्ये काय काय गैरसमज आहेत हे सगळे काही दूर करायला पाहिजे. तर इकडे आता मित्रांनो अहिल्यादेवी किर्लोस्करला अजूनपर्यंत माहीत नसत की जे आदित्य हे सगळेजण गेलेले आहेत हे सगळेजण आबांच्या घरी राहतात म्हणून ते एका कंपनीच्या कामासाठी गेलेत असं सगळं काही वाटत असतं. परंतु ज्यावेळेस सगळं काही सत्य कळतं अहिल्यादेवी किर्लोस्करला त्यावेळेस मात्र तिच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की तिला काही देखील बोलता येत नाही, कारण की तिला कळतं की आपल्या मुलाने आपल्याला फसवलं. परंतु आदित्यला त्याच्यापेक्षा जास्त राग ह्या गोष्टीचा येतो की आपली आई असं कोणासोबत कसं करू शकते, म्हणजे स्वतःच्या भावाला तिने का फसवलं असेल, त्याला सोडून वाईट काळामध्ये का गेले असेल, ह्या सगळ्याचं टेन्शन आदित्यला येत असताना आदित्यला वाटतं की मी आतापर्यंत आईला सगळ्यात ग्रेट मानत होतो, परंतु आईने खूप काही अशा गोष्टी केलेल्या आहेत त्या अजूनपर्यंत मला माहीत नाही. तर इकडे आबांना एवढा त्रास होत असताना देखील अहिल्यादेवी किर्लोस्कर त्या ठिकाणी का आली नव्हती ह्या सगळ्या प्रश्नाची आता आदित्यला उत्तरं पाहिजे असतात. तर इकडे आता मित्रांनो दिशाचं आणि आपल्या प्रीतमचं लग्न होणार असतं असं अहिल्यादेवीला वाटत असतं, परंतु मात्र इकडे काही जरी झालं तरी आता काही केलं आदित्यला वाटत असतं की प्रीतमचं आणि प्रियाचंच लग्न लावून द्यायचं, त्यासाठी मात्र आदित्य वाटेल ते करण्यासाठी तयार असतो. तर इकडे आता पारू देखील त्या साथीला उभी असते. तर मित्रांनो ज्यावेळेस मात्र आबा आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर एकमेकांच्या समोर येतील आणि अहिल्यादेवी किर्लोस्कर आबांची माफी मागेल त्यावेळेस मात्र तुम्हाला काय वाटते, आबा हे अहिल्यादेवी किर्लोस्करला माफ करतील का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो आपल्या प्रीतमच्या वाईट काळामध्ये पारू आणि आदित्य ज्याप्रमाणे प्रीतमच्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत तसं देखील तुमच्या आयुष्यामध्ये कोण उभं आहे का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया संपूर्ण अपडेटमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.